श्री स्वामी समर्थ. तुम्ही आला आहात चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा. बाळांनो, कुठं चुकतंय कळत नाही ना? सगळं करून तरी गोष्टी मनाप्रमाणे का होत नाही, हेच सुरू आहे ना डोक्यात? मग यावर उपाय सांगतो, ऐक नीट. आणि हो, नुसता ऐकू नकोस, तो कृतीत सुद्धा आण. तू कधी स्वतःचं कपाट पाहिलं आहेस का रे? आता तू म्हणशील, मी रोजच पाहतो, त्यात काय नवीन? त्यातूनच तुझ्या मनातले प्रश्न सोडवतो बघ. जे तुझं कपाट आहे ते प्रचंड भरलं असेल ना? कधीतरी त्यात नको असलेल्या गोष्टींचा विचार केला आहेस का? नाही ना? निव्वळ ते कपाट भरण्याच्या मार्गावर तू आहे. मग एक दिवस अशी गफलत होते की आपल्याला हवी असलेली गोष्ट सापडत नाही. त्यावेळेस ते शोधत असताना तू ते कपाट अजून अस्ताव्यस्त करतोस करतोस ना? आणि तसाच पुढे निघून जातोस. आता हे कपाट आहे ना, हे तुझ्या मस्तिष्काप्रमाणे आहे. ज्यात जागा तरी नसली त्यात नको असलेले विचार तू भरत असतोस. तसाच त्या विचारांचं ओझं बाळगत पुढे जात असतोस आणि नकळत तुझ्या मनावर नकारात्मक विचार अधिराज्य गाजवत जातात आणि त्यातून मार्ग काढणाऱ्या त्यातून मार्ग काढण्यात सुद्धा योग्य मार्ग मिळत नाही. मग काय, तू हतबल होतोस, हो ना? आधी तुझं अस्ताव्यस्त असलेलं कपाट नीट लाव. ते लावत असताना नको असलेल्या गोष्टी त्या काढून टाक. आवश्यक गोष्टीच फक्त ठेव. हे करत असताना तुला समाधान मिळेल बघ. आता तुझ्या मनात असलेले विचार, नको असलेले विचार, गतकाळाचे पाश संपूर्ण मागे सोडून दे. उगाच अतिविचार करून त्यात कोड्यासारखं अटकून राहू नकोस. सगळा कचरा निघून गेल्यावर तुझंच तुला हलकं वाटेल बघ. चल आणि उठ, आत्ताच कामाला लाग. अजून तुला कायमस्वरूपी पडणाऱ्या प्रश्नांचं उत्तर देतो, ऐक. माझ्याच वाट्याला दुःख का? सुख इतरांच्या पदरी वाटून ठेवलंय का? हाच प्रश्न आहे ना? आता शांतपणे ऐक. अरे, आनंद काय असतो? जो खरं तर दुःखानंतर येतो.
लक्षात घे, या जगात दुःखच नसतं तर आनंदाला किंमत आलीच नसती ना रे. भूतलावावर दुःखाशिवाय सुख कोणाच्याच वाटेला नाही. आणि तुला जर तसं दिसत असेल तर ते निव्वळ एक भुचक आहे. मग क्षेत्र कुठलंही असो, मग क्षेत्र कुठलंही असो, जिद्द, चिकाटी, कसोटी आणि अखंड मेहनत यातून प्रत्येक वेळेस अपयशाची तू दुःखमय पायरी पार करतच प्रत्येकजण त्या सुखाच्या सुवर्ण क्षणापर्यंत पोचतो. आणि या सततच्या मिळालेल्या अपयशातून, मिळालेल्या यशातून सुखाची ओंजळ भरते. सुखाची किंमत दुःख झेलल्याशिवाय कळत नाही रे. अरे वेड्या, दुःख तुझ्याच वाटेला नाही, प्रत्येकाच्या वाटेला आहे. फक्त जे यशस्वी आहे त्यांनी प्रत्येक दुःखाच्या पायरीवर हारून सुखाचा मार्ग शोधला आहे. त्यामुळे मनातल्या मनात स्वतःच्या स्वतःला दोष देणे बंद कर आणि उठ, काम करत राहा, इमानदारीने, सच्चाईने वागत राहा. सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या वाटेला येतच असतात. त्यामुळे तू हतबल कशालाच होतोस? दुःख आले म्हणून सर्व संपतं का? नाही ना. अरे दुःखही त्याच्याच वाटेला येतात ज्या त्यातून तो मार्ग काढू शकतो. आहे ना तुला मला काय म्हणायचं आहे तर? आणि असा खचून जाऊ नकोस, त्या दुःखावर मात करायला शिक. अरे हे दुःख आणि सुखाचं चक्र हे चालूच राहणार. अरे आज सुख आहे तर उद्या दुःख येणारच ना. त्यामुळे दुःख आल्यावर खचून न जाता त्याच्याशी लढायला शिक. आणि हो, मी जे सांगितलं ते कृतीत सुद्धा आणायला शिक. प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा, सच्चाईने वागत राहा. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.